पंतप्रधान नरेंद्र मोदींचे प्रयागराजमध्ये त्रिवेणी संगम स्नान, एकता का महाकुंभमध्ये सहभाग. प्रयागराज कुंभमेळा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू झालेल्या एकता का महाकुंभमध्ये सहभाग घेतला आणि त्रिवेणी संगमामध्ये श्रद्धापूर्वक स्नान केले. या ऐतिहासिक प्रसंगी त्यांनी आई गंगा, आई यमुना आणि माता सरस्वतीसह भगवान महादेव आणि भगवान सूर्यदेव यांना नमन करून आशीर्वाद घेतले. या भव्य सोहळ्यात संपूर्ण देशभरातून लाखो भक्तगण एकत्र आले होते. एकता का महाकुंभ हा सनातन संस्कृतीच्या परंपरा, श्रद्धा आणि अध्यात्माचा संगम म्हणून ओळखला जातो. या सोहळ्यात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पंतप्रधान मोदी म्हणाले, या पवित्र संगमात स्नान करण्याचा अनुभव अत्यंत अद्भुत आहे. हे फक्त एक स्नान नाही, तर भारतीय संस्कृतीच्या महान परंपरेशी जोडणारा एक पवित्र क्षण आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन भारताच्या सांस्कृतिक एकतेला अधिक बळकट केले पाहिजे. सोहळ्यात उपस्थित हजारो साधू संत आणि भक्तगणांनी हर हर महादेव आणि गंगामय्या की जयच्या गजराने संपूर्ण वातावरण भक्तिमय केले. या ऐतिहासिक क्षणाने सनातन धर्माच्या सुवर्णकाळाची आठवण करून दिली. एकता का महाकुंभचे वैशिष्ट्ये: त्रिवेणी संगम येथे धार्मिक विधी आणि पूजा अर्चा, विविध संत महंत यांचे प्रवचन आणि कीर्तन, गंगा आरती आणि विशेष सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक एकतेचा संदेश देणारे विविध उपक्रम. हा महाकुंभ सनातन धर्माच्या श्रद्धा, भक्ती आणि संस्कृतीचा जागर करणारा एक महत्त्वपूर्ण क्षण ठरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.